हम्म त्या एरियात तू पडलास बुटका, ते बाई पडली उच्च, त्याच्यामुळे तू त्याला दिसला नाही. असू दे दादा, तुम्ही हे करा.
नमस्कार बाई. पुढं पुढं पुढं.
तुमचंही वजन बसेल नाही गणेश.
हा.
त्या बाईला जरा नमस्कार घाल रे बाबा.
आता चांगल्या माणसाचा जमाना, माझं कुठे जमायचं?
असू दे बघ तुझं परत नमस्कार घाल.
तरी मग प्रयत्न करून बघतो. हा, नमस्कार बाई. नाही माझं म्हणते काळ आहे.
हो तिकडे काल आहे तुझ्या आईला कशाला दे. बर, आताच्या हल्लीचं जग कसं आहे बाबा, म्हातारीचं झालं कोळसर, तरण्याला आलं बाळसा, काय उलट झालं काय?
हा बारस उलट.
बरं असू दे, तुम्ही जरा तरुण तडफदार आहात, त्या बाईला नमस्कार घाला.
हा नमस्कार बाई, मी या गावचा सरपंच आहे.
आपलं डिपॉझिट जमा झालंय, टाका.
अरे वजन टाकू दे की. नमस्कार बाई. नाही आता नाही का?
ते म्हणते डांबर वाटतंय तोंडावर.
अरे ती म्हणती लय माणसं आहे ती, आता नाही म्हणती.
हा हा.
हा, परत काय?
आता नाही. दोन वाजता, तीन वाजता, चार वाजता.
अरे काय चाललंय? दोन वाजता, तीन वाजता, चार वाजता ती नाही म्हणते, काय बलात्कार करून घ्यायचंय का डबल?
तुम्हीच बघा प्रयत्न करून.
नमस्कार बाई, नमस्कार. हा
मुख्य वाटत
काय झालं?
मुख्य आहे.
बोलता येत नाही मुख्य आहे, मग पहिलं सांगा येत नाही का तुला?
त्यांना आलाय तुझ्या आल्या का मुखी जाईन ती कवा सांगायचे तुला पण.
असं आहे होय. आता या मुख्याला काय करायचं रे बाबा?
ए तू अमरावतीला मुख्याध्यापक होतात का नाही?
हो हा मुख्याध्यापक होतो.
मुख्याच्या शाळेवर बोल केल्या का?
बोलतो बोलतो तुम्ही बाजूला. ए या या या, बोलता येत नाही. आता या बाईला बोलता येत नाही, आपल्याला जर तमाशा न्यायचा आहे मग ठरवा ठरवी करायची कसे विचारतो.
होय.
ए या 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 मग चल.
काय झालं?
त्या बाईला म्हणलं तुम्ही तमाशा करता, आमच्या गावाला तमाशा घेऊन येता का? तर ती होय म्हणते. मग म्हणलं चल.
असं होय.
हा
व्यवहाराचा काय बघाल का नाही?
व्यवहार काय? ए, या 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 या
काय झालं? काय म्हणली बाई?
काय म्हणले? काय झालं?
बाई काय म्हणली?
काय मलाच कळायला नाही काय म्हणलं.
ते म्हणले तिचा नवरा मेला वाटतं.
अरे मरू दे, तुला काय करायचं?
माझा अवघड झाले.
काय झालं
माझी बायको मेली.
बाय? तुमचा नवरा मेला? मेला जाऊ दे. ए या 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 हा.
दहा काय रे?
ते म्हणजे नवरा मेलाय तर मरू दे म्हणलं, तुला बहिणी आहेत का? तर ती म्हणती मला दहा जणी आहेत. हे ज्या आईनं कुटुंब नियोजनचा सल्लाच पाळला नाही वाटतं. सहा माशी होतं का दोन माशी नाही तर तसे झाले. ए बा, ए या. मग अरे या बाया.
ये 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 ये.
हा. या. या, या, या. हा, ए, हा, या. ये बा. ए, अरे, या.
पाणी ठेवतो घरी जा.
ए बाई, ए, ए वांग्या. ए अरे. अरे या, अरे. वा, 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 जा.
एका कानपाडीत पाडी, मराठीत सांग.
अरे जा ना बाबा, नो जा. ये बा, या. या. ये बा. ते या बा. वा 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 वा. याला मी इथं तुटूस तर बोंबालतोय आणि हो चिकटला तिथं. सोनियाच्या ताटी उजळल्या ज्योती ओवाळती बाबूराया तुझ्या बहिणीची गेली.
सकाळी डोळा आले ती.
त्या आईला तिथे गेलाय सात तोंड करायला. अरे ये रे.
ए बा, ए वा, ए बा, ये बा, ए बा, बा, वा, ए बा, ए बा, वा.
हो. ये रे. ये ये. I I I. हो. ये बे. ये. ये बे. ये बे.
ए तुझा मुर्दा का आण्या घेऊन तुझा ए नालायक कालपट. ओ तुम्ही जरा बाजूला, अहो तुम्ही जरा म्हणते ना, अहो तुम्ही जरा बाजूला.